नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे क्रिस्पी कोळंबी फ्राय आणि त्यासाठी मी इथे कोळंबी घेतलेली आहे. थोडेसे धणे पावडर घ्यायची आपल्याला, थोडेसे काळे मिरी घ्यायची आपल्याला, काळे मिरी पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ टाकायचे आपल्याला. कोळंबी गोड असते त्याच्यामुळे मीठ व्यवस्थित टाकायचे आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव केल्यानंतर आपल्याला हे मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, त्यात आपल्याला 1 ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ह्यात पण आपण मीठ टाकून घेणार आहोत. एक आपल्याला अंडा लागणार आहे, तर मी अंडा घेतलेला आहे फोडून. इथे मी 3 ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे मिक्सरमधून. चला आता आपण आपल्या कुरकुरीत क्रिस्पी अशा कोलंबी फ्रायला सुरुवात करणार आहोत. चला आता आपण आपली कोलंबी पहिल्यांदा ह्या पिठामध्ये घोळून मग तिला आपण अंड्यामध्ये डीप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला सर्व कोलंबी डीप करून घ्यायची आहे व्यवस्थित. प्रथमतः पिठामध्ये, नंतर अंड्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला ती आपला ब्रेड क्रम्स जो आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे एक एक करून. आता आपल्याला व्यवस्थित त्याला दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्स अशा पद्धतीने. दोन्ही बाजूने लावल्यानंतर आपल्याला हे आपलं तेलात सोडायची आपली कोलंबी.
गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे. आपली एक एक कोलबी आपल्याला यात सोडायची आहे, सुटसुटीतपणे टाकायची आहे. आपल्या कोलबीला आता आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एक एक कोलबी, सर्व कोलबी त्यात सोडायची आहे. आता आपली कोलबी दोन्ही साईडून व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण काढून घेणार आहोत. मंद आचेवरच करून घ्यायची आहे, नाहीतर आपली कोलबी एकदम करपून जाऊ शकते.
लगेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे जेणेकरून आपली कोलंबी एकदम करपून जाऊ नये. तुम्ही पाहू शकता आपली झटपट कोलंबी फ्राय आता कुरकुरीत एकदम तयार होणार आहे आता थोड्या वेळात लगेचच. चला आता आपण हे आपले कोलंबी काढून घेणार आहोत. कोलंबी काढण्यासाठी तुम्ही टिश्यू पेपर किंवा कागदाचाही वापर करू शकतात. कोऱ्या कागद किंवा टिश्यू पेपर घ्यायचा आहे. या पद्धतीने आपली कुरकुरीत कोळंबी फ्राय खाण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे, म्हणजेच प्रॉन्स क्रिस्पी खाण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे. तर खाऊन बघा, बनवत राहा.